आपली सिरीज चालणार होती 10 जून ते 25 जूनपर्यंत, पण आता सिरीज आपली सगळेच विषय लवकर कव्हर झाले. सो आता सिरीजमध्ये काही एवढं हे राहिलेलं नाही आहे, बट आपण एक घेऊ शकतो की गुडविल, त्याच्यामध्ये हा विषय होऊ शकतो. म्हणजे बरेचसेच विषय राहतात, पण गुडविलचा एक विषय राहतो आपल्याला की आपला पूर्ण जेव्हा एक व्यवहार कंप्लीट होतो त्यानंतर समोरच्या कस्टमरकडून जे आपण गुडविल घेतो तर ते गुडविल महत्त्वाचं असतं, किंवा जे आपण म्हणतो फीडबॅक. तर फीडबॅकवर आत्ता सध्या तर लाईव्हला जे आपण बघतो की स्टार द्या, 1 स्टार, 2 स्टार असे आपण द्यायचे बघतो, म्हणजे घेतात आणि मिळाला ते स्टारवर डिपेंड होतं. मग व्ह्यूज पाहिले जातात, गुगल व्ह्यूज, तर त्याच्यावरही तुमचे ऑनलाईन पण सर्च करण्याची पण हे राहते. तर मार्केटिंगच्या प्रकारामध्ये डिजिटल मार्केटिंग हेही येतं, माउथ पब्लिसिटी हेही येतं. जुना प्रकार झाला आहे माउथ पब्लिसिटी, बट तुमचा जो विश्वास असतो, कम्युनिकेशन असतं, ते तुम्हाला शक्य होईल तितकं जर माउथ पब्लिसिटी किंवा भेटल्यानंतर म्हणजे व्हिजिट प्रत्यक्ष करून त्यानंतर जर तुम्ही केलं प्रयत्न तर कदाचित तुम्हाला जास्त बेनिफिट राहतो रादर दॅन कॉलिंग अँड म्हणजे स्टार्टअपसाठीच सांगते. आता सपोज एक तुम्ही म्हणाल स्टार्टअप आमचा वडापावचा स्टार्टअप आहे, किंवा आता फॉर एक्झाम्पल मी समजा आता मला आता क्लासेस चालू करायचे, आता मी काय केलं, हां बाबा एक दिवस फ्री या, फ्री सेमिनार ठेवावे लागतात, एक दिवस फ्री या, कसं शिकवते बघा, तुम्हाला आवडलं तर या. आता इथं आम्हाला एक आलं, एक डे केअर चालू आहे मला, तर त्यांनाही आमचं हे चाललं आता की ते सेटअप चाललं आहे आमचा, माझं फर्स्ट येईल थोडे दिवसात त्याचा घेऊ. तर त्याच्यामध्ये पण ते सांगितलं त्यांना की आधी डॉक्युमेंटची लिस्ट काढली, मग आता कसं कसं करायचं आहे, काय काय करायचं आहे. तर छान आपण टोटल महाराष्ट्रभर सर्व्हिस देणार आहोत. सो नक्की याचा बेनिफिट घ्या आणि @Shubhada999 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बऱ्याचशा सिरीज घेऊन येत असते. आता 25 जून ते 30 जूनपर्यंत आपल्याला जॉब कसा शोधायचा, how to find out the job, प्लेसमेंटसाठी किंवा गोष्टींसाठी कशा आपण कशा गोष्टींना द्यायचं, रिझ्यूम कसा अपलोड करायचा, तुम्हाला जर रिझ्यूम स्वतःचा बनवायचा असेल तर त्यासाठी आपण हेल्पलाईन देऊ शकतो, तरी तुम्हाला रिझ्यूम पण प्रोव्हाइड केला जाईल. पासपोर्ट, पॅन कार्ड त्याच्या सर्व्हिसेस आपण देतच आहोत, त्यात काही विषयच नाही. शॉप ॲक्ट आहे, MSME आहे, उद्यम आधार आहे आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे. सो त्याचाही तुम्ही बेनिफिट घेऊ शकता आणि फुल सपोर्ट, म्हणजे तुमच्या बिझनेससाठी काय लागणार आहे याच्यापासून तुम्ही लोन कसं काढायचं आहे तुम्हाला याच्यापर्यंत आपण total all over Maharashtra services घेत आहोत. आणि पहिल्या 10 कस्टमर्सला ओनली, म्हणजे प्रवास खर्च सोडून ना 5000 त्याची फी. म्हणजे सपोज आता फॉर एक्झाम्पल मला इथून कराडमध्ये बोलवून आले किंवा कोल्हापूरला जाणार आलं, तर एक 3-4 दिवसाचा रिले राहील, मग तिथं राहण्याची सोय करावी लागेल तुम्हाला, जाण्या-येण्याचा खर्च आणि बाबा मी 5000 घेईन माझे त्या ठराविक त्या वीकचे किंवा आपला जो पिरियड ठरेल की तेवढा तिथं व्याप्ती किती असेल त्याच्यानुसार. तर असा विषय राहील. सो 5000 फक्त फी ठेवली आहे मी, कारण बाकीचा खर्चही राहील. आणि असं काही मी काही कोण मोठी लॉट नाही आहे. सो अगदी जुजबी खर्च केला आपला तरी तिथे सोय असेल तर चांगली गोष्ट राहील. So the matter is that. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की डॉक्युमेंट्स तुमचे म्हणजे पासपोर्ट वगैरे अगदी 2000मध्ये आपली इथे सध्या स्कीम चालू आहे, तर तेही तुम्ही करून घेऊ शकता. आता गुडविल करताना किंवा कोणताही बिझनेस करताना माउथ पब्लिसिटीला, आता मी WhatsAppवर जेव्हा कस्टमरसोबत कम्युनिकेशन असायचं तर तेव्हा मी काय करायचे की कस्टमरसोबत बोलताना मग सर कसं वाटलं तुम्हाला आमचं काम, किंवा thank you तुम्ही आम्हाला संधी दिल्याबद्दल वगैरे, हे कम्युनिकेशनचे पार्ट्स राहतात. तुम्ही कोणत्या लँग्वेजमध्ये बोलताय, तर समोरच्या कस्टमरला जर नाहीच कळत आहे हिंदी किंवा मराठी, तर तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलणं क्रमप्राप्त आहे, तर त्याला पर्याय नाही आहे. सो ते गुडविल घ्यायचं, त्याचे त्या गुडविलचे फोटो ठेवायचे, त्याची एक फाईल बनवायची किंवा त्याच्याशी छान छान आपण त्याला डिझाईन वगैरे करून ॲनिमेट करून आपण त्याला ते तुमच्या डिस्प्लेलाही तुम्ही लावू शकता. किंवा तुम्ही पुढे जाऊन तुमची जेव्हा प्राइस लिस्ट काढाल किंवा तुमचा एक शो पार्ट असतो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते लावायला सोपं जाईल. म्हणजे तुमचा इम्प्रेशन म्हणजे तुम्ही किती छान आहात, किंवा एखादी समजा आता सर्व्हिस आहे तर तुम्ही त्याची फाईल करून तुम्ही त्यांचा फीडबॅक ते फायलिंगमध्ये पण ठेवू शकता. किंवा तुम्ही पुढे जाऊन एखादी वेबसाईट केली तर त्या वेबसाईटमध्ये तुम्हाला तो फीडबॅक ॲड करता येतो. अशा बऱ्याचशाच बेनिफिट गोष्टींसाठी ते होत शकतं. किंवा नवीन कस्टमरसाठी सुद्धा, आता जुने जर कस्टमर आहेत मग बाबा परत काहीतरी रिव्ह्यू घेऊन किंवा एक गिफ्ट द्यायचं, कुठला सण आला काय आला, की बाबा एखादं छोटंसं गिफ्ट दिलं तर आपण देतोच. गिफ्ट असतात, पेन देता तुम्ही, डायरी देता तुमच्या फर्मची, जशी आपली फर्मचं जसा आपला टर्नओव्हर असेल त्याप्रमाणे परवडेल तसं. सो मग तेव्हा मग सर 1-2 कस्टमर असतील तर द्या ना सर, असं हे हक्काने बोलण्यात पण तुमचे रिलेशन्स राहिले पाहिजेत. त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचा असतो तो व्यवहार, सांगितलेल्या वेळी शब्द एकमेकाला पेमेंट देणं घेणं असेल किंवा दिलेल्या शब्दानुसार आपल्याला तिथे त्यांना प्रोव्हाइड सर्व्हिस करणं असेल. बाबा सपोज आता उदाहरणार्थ आज पाऊस झाला, तसं काय मी नाही व्हिडिओ बनवू शकले, तर ॲटलिस्ट मी आज कमिटेड आहे की 10 जून ते 25 जूनपर्यंत मी कमिटेड आहे. सो मला कुठंतरी तो व्हिडिओ बनवून कमिटेड, म्हणजे जे कोण वाट बघत असतील किंवा जे कोण पाहत असतील जेन्युइनली, सबस्क्राईब न करताच बघतात सगळे, असं नका रे करू, सबस्क्राईब करा, मलाही सबस्क्रिप्शन मिळतील ना. तर कारण मी बिझनेसमध्ये आता इथं पूर्णपणे उतरलेले आहे. सो आता आपले ह्याचे पण व्हिडिओ येतील, ट्युशनचे पण व्हिडिओ येतील.
आपला फेसबुकला ग्रुप आहे शुभदीप क्लासेस म्हणून. संस्कार वर्ग तर दर रविवारी घेतच असते मी. दर रविवारी 11 वाजता, ते फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्याला काही फी नाही आहे संस्कार वर्गाला. अगदी. आणि मी आजन्म ते फ्रीच घेणार आहे. जर सपोज रेग्युलर वगैरे ते आले तर त्याचा विषय वेगळा राहील, बट दर रविवारी 11 वाजताचा जो संस्कार वर्ग असणार आहे तो फ्री कॉस्ट असणार आहे. त्याच्यामध्ये पालकांनाही मार्गदर्शन बरंचसं दिलं जातं. सो बेनिफिट घ्या आणि आपली चांगली मुलं घडवूया ना, काय हरकत आहे. आणि बऱ्याचशाच गोष्टी म्हणजे असं काही नाही की माझ्याकडे फार ज्ञान आहे आणि मी वाटते, असं काहीच नाहीये. एक काय झालं योगायोगानं बऱ्याचशाच फील्डचं नॉलेज आलेलं आहे. आणि असं मला वाटतं की ठीक आहे, संस्कार वर्ग घेण्याची आवड आहे मला, लहान मुलं फार आवडतात मला. सो मग आपल्याकडे जे आहे ते आपण मुलांना दिलं किंवा आपल्यामुळे एक आयुष्यातला एक वाक्य जरी एक व्यक्ती घडला तरी झाले जीवनाचे सार्थक असं वाटतं. त्या हेतून मी संस्कार वर्ग घेत असते आणि त्याची सगळी स्टोरी मी मागच्या एपिसोडमध्ये टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतरच माझा झाला की संघर्ष जीवनाचा स्वतःचा पर्सनल पार्ट सांगितला. त्याच्यात मी प्रयत्न करते की त्यातून इन्स्पिरेशन मिळावं. ते कुठे रडारडी वगैरे तसली पाहिजे नाही. प्रत्येकाच्या लाईफमध्ये स्ट्रगल असतं. तसा जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे मना तूच शोधून पाहिजे, असं कोण नाहीये. ज्याला ज्याच्या जास्त जेवढा स्ट्रगल, जेवढं जे सोनं जास्त तपलं जातं ते जास्त निखळून बाहेर येतं. जे कोळशे बिळशे असतात ते फुटून जातात. ओरिजिनल सोनं जर आपण असू तर आपण तग धरू, हा एक पार्ट असतो. आणि अजून एक असतं बघा, बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको. बिकट वाट वही वाट नसावी म्हणजे मधले आदले जे शॉर्टकटचे मार्ग आहेत ना ती नको आपल्याला. बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको. म्हणजे सरळ रस्त्याने जो चाललाय ना त्याला काहीही नडत नाही, तो मार्ग तू कधी सोडू नको. बिकट वाट वही वाट नसावी म्हणजे सोपा मार्ग आहे, जो शॉर्टकटमध्ये मार्ग आहे तर तो आपल्याला नकोच आहे, त्या मार्गाने जायचंच नाही. भले तो लवकर पोहोचण्याचा मार्ग असेल पण तो फार चुकीचा मार्ग आहे आणि त्याची फळं पण काय मिळणार, रॉंग मिळतात. सुरुवातीला जाऊन पोहोचाल तुम्ही उद्दिष्टावर, पण ते उद्दिष्ट तुमचं त्याची लाईफ कमी असू शकते. सो तुम्ही जर सरळ मार्गाने गेलात तर भले उशिरा पोहोचाल, थोडा वेळ लागेल, बट त्याची लाईफ जास्त असेल किंवा ते लाईफ टाईम सुद्धा असू शकतं. सो कधीही खचून नाही जायचं. समजा तुमचा बिझनेस न जाणो, समजा लॉसमध्ये गेला तर आपल्या मिस्टेक शोधा किंवा प्रत्येक ठिकाणी खडे मारा. जोपर्यंत कल्पना येतात डोक्यात तोपर्यंत खडे मारायचे. एक लक्षात ठेवायचं, नेव्हर गिव्ह अप. जग कोणी काय म्हणेल ना की बाबा नाही हा असा करतो, हा 50 बिझनेस करतो, हा 50 जॉब करेल किंवा अजून काय XYZ काय म्हणत असतील. तर तुमचा जोपर्यंत अंतरीचा आवाज येत आहे की नाही मी काहीतरी चुकीचं करतोय, आपण कुणाला लुटतोय का, कोणाचे 2 रुपये घेऊन पळून जातोय का, काहीच नाही. आपले व्यवहार क्लिअर आहेत, आपला मार्ग सरळ आहे, आपण जगतोय. जगण्यासाठी जे जे शक्य आहे, जे जे पॉसिबल आहे ते ते आपण जर करत असू तर जगाला घाबरायची गरज नाही, जगाचा फारसा विचार करण्याची गरज नाहीये. बट त्या लोनला घाबरून किंवा कोण काय म्हणेल ह्या इज्जतीमुळं आत्महत्या वगैरे करणं किंवा अजून काही गोष्टी करणं हे फार चुकीचे आहे आणि चुकीच्या मार्गाने जाणं तर फारच चुकीचं आहे. सो अशा गोष्टीतून आपण बाहेर पडू आणि एक व्यक्तिमत्व जर चांगलं असेल तर ॲटोमॅटिक आपला स्वभावच ठरवतो की आपल्या एम्प्लॉयमध्ये एम्प्लॉय टिकतात किती, किंवा एक माणूस म्हणून हे करा, त्यांच्याशी वागा. तुम्ही बिझनेसमॅन झाला तरी तुम्ही अधिक माणूस आहात किंवा तो जॉबला आला तरी तो एक माणूस आहे. जेव्हा तो गैरफायदा घेतोय असं वाटत असेल स्पष्ट बोला. म्हणजे मला सगळे म्हणतात की तू जरा फटकळ आहेस, पण ते फटकळ माणसं परवडली, कारण स्पष्ट बोलल्यानं ॲटलिस्ट मनात काय आहे ते तरी बाहेर येतं. माझा असा असा समज किंवा गैरसमज जे काय ते मला सांगा, हे क्लिअर. आणि माणसं ओळखायची ताकद तर ती प्रत्येकाला अनुभवानंच येते. जेव्हा आपण प्रवास करतो तेव्हा आपल्याला भरपूर माणसं शिकायला मिळतात. आणि एकटं जगायला शिका. जेव्हा पंखा खालून एकटे येतो ना आपण, पंखा खालून असं बाहेर पडतो आणि एकटे उडायला प्रयत्न करतो ना, तर सुरुवातीला पडणार, झडणार, त्रास होणार, पण प्रयत्न करायला चुकायचं नाही. आज तुम्ही एवढे एज्युकेटेड मुलं, तुम्हाला रिसिट भरायची माहीत नसते, तुम्हाला अर्ज करायचं माहीत नसतो. बिझनेस पण झाला की तुम्हाला ज्या गोष्टी येत नाहीत त्यासाठी तुम्ही जॉबला लोक ठेवणार, एवढं सोपं असतं का ते? प्रत्येक गोष्ट आपल्याला आली तर आपण इतरांना तो बरोबर करतोय का नाही कळेल ना. मला वडापावची गाडी टाकायची आहे, मला वडापाव बनवायला येत नाही, मला तो शिकावा लागेल. मला भजी सोडता येत नाहीत, ती सोडायला शिकावे लागतील तर उपयोग. कारण एका दुसऱ्यावर डिपेंड म्हणजे त्याला माहिती आहे की ह्याला काही येत नाही, मी नाही गेलो की याचा धंदा बंद. तर तेथपर्यंत म्हणजे एवढंच मला, मी तुम्हाला शिकवण्याइतपत तर नाहीये. सो एका ठिकाणी बघा, तर सदाशिव पेठेत एक गाडा होता. त्यांनी सुरुवातीला 5 रुपयाला वडापाव ठेवले, 5-7 वडा रुपयाला वडापाव केला. तो वडापाव 10 रुपयाला गेला, नंतर 15ला गेला, तरी त्यांची गर्दी वाढतच होती. म्हणजे त्याला आद्या किती असायच्या सुरुवातीला 3-4, 2-4. आता एवढी वाढली, आता मी गेलेच नाही बरेच दिवस. म्हणजे फक्त दोघं जणच करत होते, पण एका विचारानं, म्हणजे तू करतोय, मी उभाच राहतोय, हा बाहेरचं सगळं बघणे, एकमेकाला साथ. म्हणजे बिझनेस कुठलाही एकट्या माणसाचं घास नाहीये, त्याला हेल्प लागतेच लागते. सुंदर. मग त्यांनी अगदी त्यांचे स्वतःचे टी शर्ट वगैरे पण छापले. हे स्टेप बाय स्टेप होत असतं. आणि कोणी काय, आता समजा मी माझा बिझनेस चालू केला, आता हे बिझनेस हेल्पलाईन चालू केली, माझंच उदाहरण पहा की कुठं आहे का पॉडकास्ट केलाय, कुठं बाऊपण आहे का, दिखाऊपण आहे का? जर माझं काहीतरी माझ्याकडे नॉलेज आहे, मी जेवढ्या कॉन्फिडन्सने बोलते, काहीतरी रिझल्ट देण्याची धमक असेल तर म्हणजे असं प्रत्येकात कुणाला तरी समजा 1000 लोकांनी पाहिलं, त्यातल्या एक जणाला तरी वाटेल, एक जण.
तरी माझ्या विचारांशी जर जुळता असेल, एक जणाला तरी वाटेल यांना संधी देऊन बघूया आपण. 5000 not matters. यांचं टॅलेंट काय आहे का आपण बघूया. तर असं असतं की आणि कुणी ना कुणीतरी आपल्यासाठी, आपण जेव्हा इतरांसाठी आपली जी भावना आहे किंवा आपले जे विचार आहेत, आपण ज्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी करत असतो काम, तर त्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी तो कुठेतरी पोहोचत असतो आणि तिथून तुम्हाला रिवर्ट येत असतो. सो काळजी करायची नाही, बिझनेस करा, बिनधास्त करा, गुडविल घेत राहा, फीडबॅक घेत राहा, तो खूप महत्त्वाचा असतो. आणि त्या फीडबॅक तुम्ही सेव्ह करत जा, त्याचे फोटो काढा. समजा WhatsAppला फीडबॅक घेतला, त्याचे स्क्रीनशॉट काढा, मेलवर घ्या फीडबॅक, जसं तुमच्या कामाचं स्वरूप असेल तसं. किंवा आता वडापाव खातायत, मग वडापाव खाल्ल्यानंतर त्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवा, हा कसं वाटतंय ह्यांना, तुम्ही चालेल का, आवडेल का तुम्हाला, तो टाका, स्टेटसला टाका, काहीच अडचण नाहीये. काही पण आत्ता तर अगदी हे चाललंय, तुम्हाला सांगते, जॉब पण मी स्टेटसला ठेवलं की जॉब मिळतात मुलांना, मुलं असू दे मुली असू दे, किंवा ज्या लोकांना माहिती आहे की बाबा आपल्याला एखादी ओळखीतली पाहिजे, त्यांना प्लेसमेंट नको असतं, मॅडम तुमच्या ओळखीनं कोण असेल तर बघा, तर ते कोण असेल तर मी सांगत असते बिझनेसमॅन लोकांनाही की असं कुठे त्याचा बाऊ नाही किंवा मी चार पैसे कधी घेतले नाहीत, काय नाही काय नाही. हां, ज्या गोष्टींचं जे डॉक्युमेंटेशन मी देते तर त्यासाठी मी पैसे घेते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे शून्य वयोगट 65+ लोकं बघतात, त्यांच्यासाठी उपयोगी असणारा आपला चॅनल आहे. नातं म्हणू नका किंवा छोट्या बाळाचं संगोपन म्हणू नका किंवा पालक आदर्श पालक होणं, लहान मुलांचं संगोपन, अगदी बाळाला आंघोळ घालण्यापासून व्हिडिओ आहेत माझ्याकडे. तर बऱ्याचशाच गोष्टींचं ज्ञान की जे जे आहे आणि सोपं जर होऊ शकत तर नक्कीच आपलं ज्ञान वाटायला काहीच हरकत नसतं. दुसऱ्याला सांगणं शिकवणं म्हणजे दोन वेळा शिकणं असतं. सो त्याच नम्र विनम्र आणि नम्र आणि विनम्र भावनेने तुमच्या चरणांना नमस्कार करून तुम्हाला सांगते की नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, तुमचा फायदा बराच होईल. मला सबस्क्रिप्शन मिळेल that's it, त्याचं काही अडचण नाही आहे. आता मला एक माहिती आहे की मी नुसती एकटी बोलत असते, एकटीच माझं स्वतः चालू असतं, तरी मला 753 पर्यंत पोहोचले. सो ते ईश्वराचे, त्याची ज्याला गरज आहे तेच फक्त सबस्क्राईब करते, असं माझ्याही बाबतीत घडते. कुणीही सबस्क्राईब करत नाही. जे खरंच व्हॅल्यू म्हणजे म्हणतो ना आपण खडे तांदळातले खडे, तांदळातले खडे वेचतो आपण, तसं होते. So if you think I am किंवा आपलं आपल्या वेवलाईन जुळतात तर we can see, आणि तुम्हाला फ्युचरमध्ये बेनिफिटच होईल. असं हे व्यक्तिमत्व देवाने घडवलेलं आहे. बराच एक्सपिरियन्स आहे आणि इतरांना वाचणं म्हणजे दृष्टिकोनावर डिपेंड राहतं. एक्सपिरियन्स सगळ्यांना असतात. बरेचसेच घडलेले व्यक्ती आहेत, आले किती गेले किती, बरेच गेले. आणि सगळ्यांमध्ये लक्षात कुठला राहतो, तुमचा एक विचार करण्याची प्रणाली, तुमचा विचार लक्षात राहतो. दुसरी गोष्ट तुमचं व्यक्तिमत्व, म्हणजे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तुम्ही बोलताय आणि करताय म्हटल्यानंतर तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. बट तुमचं बोलणं आणि तुमचं काम कर्म हे जेव्हा ताळमेळ जुळतो तेव्हा निसर्गालाही किंवा त्या शक्तीलाही झुकावं लागतं. ओके, धन्यवाद, बाय.
एक सेकंद, मी लाईव्ह आहे, मी बंद करते. एकच सेकंद, एकच सेकंद आहे. हां, बोला.